बीड जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रामधील एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे ज्ञानेश्वर राऊत. हे ज्ञानेश्वर राऊत मुख्याध्यापक आणि शिक्षक म्हणूनही उत्कृष्ट असे कार्य करत आहेत. त्यांचे वडील देखील शिक्षकच होते. त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून ते शिकले आणि यशस्वी झालेले आहेत. आपली शाळा आणि शाळेतील विद्यार्थी हेच आपले सर्वस्व समजून ते शैक्षणिक कार्य करत आहेत. यामुळे ते पालकप्रिय आणि विद्यार्थीप्रिय असे शिक्षक आहेत. म्हणून अशा या सुप्रसिद्ध व कार्यमग्न शिक्षक आणि मुख्याध्यापक म्हणून मागील वीस वर्षांपासून सेवा कार्य करत असलेल्या या गुरुजींचे अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत. म्हणून त्यांच्याच या विशेष कार्यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर दत्तात्रय राऊत. माझ्या शाळेचं नाव कैलासवासी गंगूबाई आनंदराव धोंडे प्राथमिक शाळा आष्टी आणि माझं जे गाव आहे ते जळगाव आहे. मी गेली वीस वर्ष झालं या गंगूबाई आनंदराव धोंडे शाळेमध्ये अध्यापनाचं काम करतो आणि मी ह्या शाळेचा मुख्याध्यापकही आहे. आज माझ्या शाळेचे आष्टी तालुक्यातील सर्वात जास्त नवोदयला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची जास्तीत जास्त संख्या जी आहे ती आमच्या शाळेची आहे. माझ्या शाळेचे आत्तापर्यंत पाचवी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये फोल्डर संख्या एकशे पंचवीसपेक्षा जास्त विद्यार्थी आहेत. आम्ही शाळेमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना विद्यार्थी बसवतो आणि तालुका लेवल असेल, जिल्हा असेल किंवा राज्य लेवलला असेल, आमच्या शाळेचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये असतात. या गोष्टीचा आणि माझ्या विद्यार्थ्यांचा मला सार्थ अभिमान आहे.
या जगात सगळ्यात सुंदर काय असेल तर सुंदर शाळा. आणि ज्या ज्या ठिकाणी गुरुजींना वाटतं की माझी शाळा सुंदर शाळा असावी, त्या गुरुजींचं नाव या ठिकाणी विद्यार्थी सतत घेतात. कारण ज्यांना आपण घडवतो ना, तो घडलेला जीव हा कधीही या ठिकाणी विसरत नाही. आज मुलाखतीच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करत असलेले, प्रामाणिकपणे कार्य कार्य करत असलेले मुख्याध्यापक ज्ञानेश्वर राऊत सर हे आपल्यासमोर आहेत.
नमस्कार.
सर, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून की आज अनेक विद्यार्थ्यांना घडवत आहेत, परंतु गुरुजी कसे घडले, मुख्याध्यापक साहेब कसे घडले हे आम्हाला ऐकायचं आता. की काय सांगाल नेमकं की तुमचं जे बालपण जे गेलं, की तुमच्या ज्या काही बालपणीच्या आठवणी असतील किंवा तुमचं जे कुटुंब आहे नाही का, राऊत कुटुंब, एकूणच बालपण आणि बालपणीच्या आठवणींना उजाळा देताना काय सांगावं असं वाटलं आज?
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर दत्तात्रय राऊत. माझा जन्म आष्टी तालुक्यातील जळगाव या लहानशा खेडेगावामध्ये झाला. माझं प्राथमिक शिक्षण हे माझ्याच गावातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं आणि माध्यमिक शिक्षण हे आदरणीय धोंडेसाहेब यांच्या शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाच्या जय भवानी विद्यालयामध्ये माझं माध्यमिक शिक्षण झालं. तसं पाहायला गेलं तर आमची जी परिस्थिती होती ही साधारण परिस्थिती होती. वडील हे विनाअनुदानित एक शिक्षक होते त्यावेळेस, मी ज्यावेळेस प्राथमिक शिक्षण माध्यमिक शिक्षण पूर्ण करत होतो. आणि आमच्या घरचं वातावरण हे जास्त शेतकरी कुटुंबातील वातावरण असल्यामुळं शेतीशी निगडीत सर्व कामे आम्हाला लहानपणी करावं लागायची. आता माझ्या शाळेपासूनचं माझ्या घरचं अंतर हे साधारणतः दीड किलोमीटरचं होतं, पण त्यावेळेस आम्ही पूर्ण विद्यार्थी, माझ्याबरोबर सर्व विद्यार्थी आम्ही शाळेत पायी जायचो आणि पायीच परत यायचो. तर असं आमचं एकंदरीत प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण झालं.
मी आत्ताच एक उल्लेख केला की वडील काही काळ नॉन ग्रँटला होते नाही का, विना विना अनुदानित.
हो.
मला असं वाटतं की जेव्हा पगार नसते तेव्हा जेव्हा एखादा गुरुजी शिकवतात नाही का, मला असं वाटतं की फार मोठं डिवोशन आहे खरं तर ते.
हो. हां. बरोबर.
आणि गुरुजींना काहीच लागत नाही, गुरुजींना ना पैसा लागतो ना पगार लागते.
बरोबर.
गुरुजींना फक्त एवढंच पाहिजे असतं की आपण चांगलं शिकवावं आणि लेकरांनी म्हणावं की गुरुजींनी चांगलं शिकवलं नाही का.
बरोबर.
तुमचे वडील एक आदर्श शिक्षक खरं तर, म्हणजे वडील शिक्षक होते म्हणून तुम्हाला शिक्षक व्हावं असं का व्हावं असं वाटलं का आणखी काही?
बरोबर. नाही, वडील शिक्षक होते, परंतु माझी सुद्धा इच्छा होती की आपणही शिक्षक व्हावं आणि मुलांना ज्ञानदानाचं कार्य करावं.
अच्छा.
तर माझ्या जर जीवन आत्ता माझी सेवा ही वीस वर्ष कंप्लीट झालेली आहे.
आदर्श गुरुजी असले तुमचे वडील आणि त्यांच्या तालमीत तुम्ही वाढलात खरं तर नाही का.
हो, बरोबर आहे.
तर काय सांगाल नेमकं की तुम्हाला घडवताना, तुम्हाला वाढवताना, संस्कार देताना आई वडिलांची राहिलेली भूमिका, त्यांचा रोल काय होता नेमका?
नाही, मी जे घडलो, मी जे आज या ठिकाणी आहे ते सर्व मी माझ्या श्रेय माझ्या आईवडिलांना देईन. माझे आईवडिलांनी मला असं घडवलं की त्यांनी मला असे कुठल्याच गोष्टीचं भडेजाव केला नाही. प्रत्येक गोष्टीचं मला त्यांनी महत्त्व समजून सांगितलं आणि त्यांनी मला कष्टाचं महत्त्व समजून सांगितलं. मी लहान असताना पा पासून आई आईला शेतीमध्ये कामात मदत करायचो.
शेतीमधले काम आज जमतात का मग, म्हणजे लहानपणी केलेले?
नाही, शेतीमध्ये आता जास्त वेळ मिळत नाही, परंतु ज्या दिवशी सुट्टी असेल त्यावेळेस शेतीत थोडेफार काम मी करतो.
निश्चितपणे. सर, तुमचा जो मित्रपरिवार आहे त्या काळातला आणि आजचाही समजा, मित्रातले गुरुजी कसे होते नेमके?
हां.
म्हणजे मैत्रीचं जे विश्व असतं ना ते वेगळं असतं नाही का, तर ते तुमचं कसं होतं नेमकं?
हां. बरोबर. नाही, मित्र माझे लहानपणी पुष्कळ मित्र होते आणि अजूनही आमचं जे कॉन्टॅक्ट आहेत ते आणखीनही आमचे ऋणानुबंध चालूच आहेत.
अभ्यासातले ज्ञानेश्वर गुरुजी कसे होते? म्हणजे अभ्यास मधला जो काय प्रोग्रेस असतो ना, अगदी सो-सो होता का खूप फास्ट होता, काय नेमकं?
हां. नाही, सुरुवातीला मी अभ्यासात सो-सोच होतो म्हणायला हरकत नाही.
परंतु जसे मला मित्र मिळाले, अभ्यास करणारे मित्र मिळाले, माझ्यातही खूप चेंजेस झाले. मी बदल करून घेतला. स्वतः जितका बदल करता येईल तेवढा बदल केला आणि नंतर नंतर मग मला सुद्धा मी सुद्धा खूप अ, अभ्यासात प्रगती केली.
जसे मित्र मिळतात, जसं वातावरण बदलतं, तसं माणूस शिकत जातो नाही का, माणूस घडत जातो आणि त्या जडणघडणीमध्ये आई वडील आपले आई वडील, मित्र आणि गुरुजी असतात.
शिकत जातो. बरोबर.
तर अ, तसं तुम्ही उल्लेख केला की वडील गुरुजी होते, तर मग वडिलांनी तुम्हाला शिकवलं का नाही?
हो, बरोबर आहे. हो. वडिलांनी अ,
म्हणजे वडिलांची वडील जिथे शाळेत होते त्या शाळेत तुम्ही होतात का दुसऱ्या शाळेमध्ये?
नाही, दुसऱ्या शाळेत होतो.
मग <laughs> दुसऱ्या शाळेमध्ये, बरं.
हो. आणि वडिलांना जास्त वेळ नव्हता शिकवायला, कारण वडील अ, म्हणजे अ, त्यांच्याकडे पूर्ण एका संस्थेचा कारभार पाहायला होता.
अच्छा, बरं.
ते शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे प्रशासन अधिकारी म्हणून त्यांनी पंचवीस वर्ष कारभार पाहिला.
म्हणजे प्रामाणिक होते नाही का ते?
प्रामाणिक होते. प्रामाणिकपणे त्यांनी कार्य केलं आणि
वडिलांना पाहून तुम्ही घडलात, वडिलांनी तुम्हाला घडवलं खरं तर, आणि लहानपणी अगदी वडिलांकडे पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलात नाही का?
बरोबर.
तर शिक्षक होण्याचं स्वप्न हे तुमचं स्वतःचंच नाही का?
हो.
तर विचारावं असं वाटतं की मागच्या वीस वर्षापासून आपण जे ज्ञानदानाचं काम करतायत प्रामाणिकपणे, आज मुख्याध्यापक आहात तुम्ही नाही का?
हो, हो. हो.
तर काय नेमका प्रवास हा वीस वर्षाचा?
वीस वर्षात मी अ, भरपूर गोष्टी शिकलो आणि आज जर विचार केला तर मी अ, जितकं गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं अ, मी निर्धार केला होता किंवा प्रयत्न केला होता, त्याच मी अ, स्टेजने जात आहे समजा सध्यासुद्धा. आणि आज माझे जे विद्यार्थी आहेत, हे तेवीस विद्यार्थी M B B S doctor आहेत
हो, अभिनंदन सर तुमचं.
आणि अ, शेकडो विद्यार्थी इंजिनियर आहेत. आज जर आमच्या विद्यार्थ्यांचे पेमेंट जर पाहिलं तर त्यांना एक एका विद्यार्थ्याला एक्केचाळीस लाख रुपयाचं वार्षिक पॅकेज आहे. असे माझे भरपूर विद्यार्थी आहेत, ते येतात, मला भेटतात आणि ते ज्यावेळेस सांगतात की सर मला इतकं पॅकेज आहे, त्यावेळेस खरंच मनापासून मला खूप आनंद वाटतो की आपले विद्यार्थी एवढे घडले.
मला एक सर विचारावं असं वाटतं की आज News One Maharashtra चॅनलच्या वतीने आम्ही आदर्श गुरुजी, आदर्श मुख्याध्यापक म्हणून आज तुमचा गौरव करतोय, काय वाटतं या प्रसंगी आज?
आणि खूप आनंद वाटतोय की मी आत्तापर्यंत मला कुठं असा गौरव व्हावा किंवा पुरस्कार मिळावा या उद्देशाने मी काही काम केलेलं नाही. परंतु अ, तुम्ही जो माझा गौरव करताय तो मला खरंच खूप मला अभिमानाची गोष्ट वाटते.
विद्यार्थ्यांमधले गुरुजी तुम्ही जे आहात, अगदी विद्यार्थ्यात मिसळून तुम्ही असता नाही का, काय करता नेमकं की म्हणजे कशा प्रकारे अध्यापन करता की जेणेकरून विद्यार्थी तुमचे अगदी गुणवत्ता यादीमध्ये येतात, त्यांचं नाव होतं, ते प्रावीण्य मिळवतात, ते सांगा.
हो. आजपर्यंत या अ, आठ दहा वर्षामध्ये तरी माझे जवळपास एकशे पंचवीसपेक्षा जास्त विद्यार्थी पाचवी शिष्यवृत्तीच्या गुणवत्ता यादीमध्ये असतात. आष्टी तालुक्यामधून एक किंवा दोन नंबरला आमच्या शाळेचे विद्यार्थीच दरवर्षी गुणवत्ता मध्ये असतात आणि माझ्या शाळेतले विद्यार्थी नवोदय विद्यालयाला प्रवेश मिळवणारे सर्वात जास्त विद्यार्थी हे माझ्या शाळेचे असतात. या गोष्टीचा मला खूप आनंद वाटतो. मला मुलात मिसळायला जास्त आवडतं, कारण मी कधीच शक्यतो सुट्टी घेतच नाही.
मी रोज शाळेतच असतो आणि मुलांमध्ये मी वर्गावर अध्यापन करताना अगोदर विद्यार्थ्यांची तयारी करतो. त्यांची मानसिकता बनवतो की ते कसे मी शिकवताना बारकाईने लक्ष देतील, या गोष्टीकडे मी जास्त लक्ष देतो. विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी तयार करतो आणि मगच मी अध्यापन करतो.
आपण जेव्हा वर्गामध्ये जातो तेव्हा विद्यार्थ्यांच्या आपल्याकडनं काही अपेक्षा असतात आणि तशा आपल्याही त्यांच्याकडनं काही अपेक्षा असतात.
बरोबर आहे.
तर या दोन्ही दोघांच्याही अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कुठेतरी एक समन्वयक असला पाहिजे नाही का, कोऑर्डिनेशन.
बरोबर आहे. हो.
तर तो कोऑर्डिनेशन काय असतो तुमचा नेमका?
नाही, विद्यार्थ्यांना समजून घेणं खूप गरज आहे. विद्यार्थी म्हणजे मोठ्या माणसाची लहान आवृत्ती आपण म्हणतो तसं काही नसतं. विद्यार्थी एक स्वतंत्र असतात, त्यांना विचार असतात. आपण जर विद्यार्थ्यांना महत्त्व दिलं, त्यांना जर केंद्रबिंदू मानलं, तर विद्यार्थी आपल्या मनातल्या प्रत्येक गोष्टी आम्हाला सांगतात आणि मग शिक्षकाचं आणि विद्यार्थ्याचं चांगलं बॉन्डिंग तयार होतं आणि मग शिक्षकां विद्यार्थ्यांना शिक्षक आवडायला लागतात आणि ज्यावेळेस विद्यार्थ्यांना शिक्षक आवडायला लागतात त्यावेळेस त्यांना जे शिक्षक विषय जे शिक शिकवतात तो विषयसुद्धा आवडायला लागतो. ज्या विद्यार्थ्यांना जे शिक्षक आवडतात त्या विद्यार्थ्यांना ते शिकवणारे विषय पण आवडत असतात आणि मग हेच जास्त महत्त्वाचं असं मला वाटतं.
मला असं वाटतं की तुम्ही खऱ्या अर्थानं विद्यार्थी प्रिय शिक्षक आहात, कारण मुख्याध्यापक नंतर आणि तुम्ही गुरुजीत नाही का, आणि विद्यार्थ्यांना काय पाहिजे, त्यांना त्यांना जर अभ्यासामध्ये गुंतवायचं असेल, त्यांना त्यांच्यामध्ये जर अभ्यासाची रुची वाढवायची असेल तर पहिल्यांदा आपण रुचकर व्हावं लागतं नाही का.
बरोबर. बरोबर आहे.
म्हणजे प्रामाणिकपणे आपण जर अध्यापन केलं, त्यांना न मारता न रागवता त्यांना काय हवं आहे हे आपण जर दिलं तर निश्चितपणे विद्यार्थी आपला सपोर्ट करतात.
बरोबर आहे. बरोबर.
सर, पुढील काळामध्ये आणखी काय, म्हणजे गुरुजी म्हणून एक मुख्याध्यापक म्हणून तुम्ही शांत बसणार नाहीत, अगदी चोवीस तास अगदी शाळेचा विचार करता नाही का, आणि अगदी सुट्टी न घेता अविरतपणे काम करता.
बरोबर. बरोबर आहे.
तर पुढील काळामध्ये आणखी स्पर्धा परीक्षेमध्ये आपले लेकरं टिकले पाहिजेत, विद्यार्थी टिकले पाहिजेत, यासाठी आपली काय भूमिका असेल?
बरोबर. नाही, आमची भूमिका तर पहिल्यापासून अशीच आहे की गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं आणि विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता वाढवणं हा आमचा पहिला प्रयत्न आहे. त्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना जितकं जास्तीत जास्त ज्ञानदान करण्याचं ज्ञानदान करण्यास वेळ देऊ तितकं कमी आहे असं मला वाटतं. आणि आम्ही काय करतो पहा, विद्यार्थ्यांना अभ्यासाबद्दल रुची तर निर्माण करतोच, पण विद्यार्थ्यांना जर काही अडीअडचणी जर आल्या, काही डाऊट आले, तर आम्ही त्यांच्यावर न रागवता त्यांना प्रेमाने जवळ घेऊन आम्ही त्यांना ते सांगतो. त्यामुळं विद्यार्थ्यांना शिक्षणाबद्दल आवड निर्माण होते आणि शिक्षकाबद्दलही आवड निर्माण होते आणि विद्यार्थी घडत जातात, शिकत जातात.
शंका, कुशंका, डाऊट हे एकाच नाण्याच्या बाजूत खरं तर, आणि हेच डाऊट, शंका, कुशंका जर दूर झाले, अवघड सोपं झालं तर लेकरांचं मन शाळेमध्ये रमतं, नाहीतर त्यांना शाळा रुक्ष वाटते.
बरोबर. बरोबर.
कधी कधी मग विषय अवघड का वाटतात, कारण गुरुजी समजून घेत नाहीत. मी गुरुजींना येत नाही असं म्हणणार नाही, गुरुजी समजून घेत नाहीत.
बरोबर.
गुरुजींकडे नॉलेज भरपूर असतं, पण ते जर चांगलं मांडलं, आपुलकीने मांडलं, समजून घेऊन मांडलं तर लेकरांना लवकर समजतं आणि मग हे लेकरं तुम्हाला कधीच विसरत नाहीत.
नाही.
मला असं वाटतं गुरुजींची प्रॉपर्टी काय असते तर विद्यार्थी जितके चमकतात, यश प्राप्त करतात, हीच गुरुजींची प्रॉपर्टी असते.
बरं.
आणि आजवर ज्ञानेश्वर राऊत सर मुख्याध्यापक साहेबांनी जर काय कमवलं असेल तर लेकरांचे आशीर्वाद कमवले आहेत. आणि म्हणून अशा या गुणी गुरुजींची, मी मुख्याध्यापक म्हणणार नाही, गुरुजींची मुलाखत तुम्हाला आवडली असेल.
बरं.
परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.